घनदाट जंगलं, नद्या, डोंगररांगा आणि त्यांचं मनमोहक दृश्य म्हणजेच निसर्ग असंच चित्र आपल्यासमोर लहानपणापासून ठेवलं गेलंय. पण माळरान किंवा गवताळ जमीन याला सामान्य माणसाच्या मनात फारसं महत्त्व नसतं. मोकळ्या जमिनीकडे पडीक, उपयोगशून्य म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. या माळरानावर काही पिकत नाही, तिथे पाणी नसतं या विचारातून ती जमीन निरुपयोगी म्हणजेच वेस्टलँड आहे असं ठरवून त्याच्यावरचं गवत, माती आणि दगडाचे थर अन्य वापरासाठी नेत राहिल्यानं ही माळरानं अजूनच ओसाड होत गेली आणि आता ही माळरानं ठिगळांच्या रूपात उरली आहेत. पण निसर्गचक्रात आणि पर्यावरणाच्या संवर्धनात या माळरानांचं फार महत्त्व आहे. खेड्यातून या माळरानाला गायरान असंही म्हटलं जात होतं. पाळीव गाई गुरांना चारा मिळण्यासाठी हीच माळरानं महत्त्वाची असतात. इथे एक वेगळी जैवविविधता पाहायला मिळत असते. वेगवेगळ्या प्रकारचे कीटक, सरपटणारे प्राणी, पक्षी, हरणं, काळवीट, कोल्हा, आकाशात झेपावणाऱ्या घारी, ससाणे, तरस, नीलगाय, लांडगा, बिबटे असे अजूनही अनेक वन्यजीव इथेच वास्तव्याला असतात आणि त्यांचं जीवन एकमेकावर अवलंबून असतं. ओसाड नापीक वाटणाऱ्या या जमिनीवर पहिला पाऊस पडताच अनेक बियांना, कंदांना धुमारे फुटतात. अवघ्या पंधरा ते वीस दिवसात सारी पठारं हिरवी होऊन जातात. पुढच्या दीड दोन महिन्यात सारी पठारं फुलायला लागतात. कोरडी पडलेली डबकी भरून वाहू लागतात आणि त्यातली अवघी जीवसृष्टी जागी होते. त्यात अनेक वनस्पती, जीव, किडे, बेडूक, साप, खेकडे खेळू लागतात. त्यांचं प्रजनन होतं आणि पुढची पिढी तयार होते. पुन्हा सारं निद्रिस्त अवस्थेत जातं. म्हणून ही डबकी असणं सुद्धा महत्त्वाचं आहे. या माळरानांचं हे कोरडं पडणं आणि पुन्हा फुलून येणं ही निसर्गाने तयार केलेली स्वतःची परिसंस्था आहे.
सध्या बरेच वृक्षप्रेमी या माळरान जमिनीला वृक्ष लागवड करत असतात. यात कुठे आणि कोणती झाडं लावावीत आणि कुठे झाडं लावू नयेत हे वनस्पती अभ्यासकांच्या सल्ल्यानं होणं गरजेचं आहे. सर्वच माळरानं आणि पठारं ही माणसांमुळे निर्माण झालेली नसून ती निसर्गाच्या घडणीतली एक प्रक्रिया आहे असं समजून घ्यायला हवं. हे आपण समजून घेतलं तर निसर्ग आणि माणूस यातल्या नात्याची वीण घट्ट होत जाईल. एकेकाळी या गवताळ आणि माळरानावर असलेले चित्ते, माळढोक पक्षी, गिधाडं, तनमोर, तितर, बटेर असे अनेक पक्षी माणसाच्या अतिक्रमणाने आता काळाच्या पडद्याआड जाताना दिसत आहेत. रेहेकुरी, मयुरेश्वर, नान्नज अशी काही मोजकी अभयारण्य वगळता उर्वरित माळरानांना कसलंही संरक्षण नाहीये. त्यामुळे माळरानांची मन मानेल तशी ओरबड आजही होत आहे. बरेच माळरान पक्षी जमिनीवर घरटी करतात, अंडी घालतात. त्यांचा वंश तिथेच वाढतो. साधारणपणे उन्हाळ्याच्या शेवट आणि पावसाळ्याच्या सुरुवातीला अनेक पक्ष्यांची वीण असते. इथल्या मातीच्या थरावर गवतांच्या असंख्य प्रजातींचं राज्य असतं. जाड, पातळ, विरळ तर काही ठिकाणी दाटीवाटीने वाढलेलं गवत असतं. पृथ्वीच्या एकूण भूभागाच्या चाळीस टक्के भाग हा गवताळ प्रदेशाने व्यापलेला आहे. जगभरातल्या चाळीस हजार प्रजातींपैकी सुमारे चौदा हजार या फक्त गवताळ भागात आढळतात. शेणकिडा, मुंग्या, नागतोडा, नमस्कार कीटक, काजवा, माशी, मधमाशी, गांधीलमाशी, फुलपाखरं आणि इतर अनेक कीटक ह्या गवताळ जमिनींचं सूक्ष्म व्यवस्थापन, परागीकरण, विष्ठेचं विघटन, मातीच्या पोषक घटकांचं पुनर्नवीकरण अशा अनेक महत्त्वाच्या भूमिका बजावत असतात. या कीटकांना खाऊन जगणारे माळढोक, तणमोर, धावील, चंडोल, खाटी, कोतवाल, वटवट्या, शिंपी, गोजा आणि इतर शिकारी पक्षी हे या अन्न साखळीतले महत्त्वाचे घटक आहेत. असे अनेक पक्षी शेतपिकांना उपद्रवी असणाऱ्या किडी, उंदीर, घुशींचा बंदोबस्त करतात. कुंदा जातीच्या गवतावर घरटी करणारा तनमोरही आता संकटात आला आहे. वाशिम जिल्ह्यातल्या काही भागातच तो आता शिल्लक राहिलेला दिसतो.
वाघाबरोबर इतरही प्राणी आणि पक्षी आहेत. हे प्राणीप्रेम फक्त काही प्राण्यांपुरतंच मर्यादित न ठेवता इतरही जीवांचा त्यात विचार केला गेला तर निसर्गचक्राचं संतुलन होईल. सहजीवन, सहअस्तित्व हा जैवविविधतेमधला अविभाज्य घटक आहे. वन, वन्य प्राणी, पक्षी, फुलपाखरं, जलसंपदा आणि शेती हे सारं एकमेकांच्या आधारावर आहे. यासाठी जंगलं, नद्या, पाणवठे, डोंगर हे जितके महत्त्वाचे आहेत तितकेच अन्न साखळीतील वाळवंट आणि माळरानही आवश्यक आहेत. असे व्हिडिओ शहरातील प्रेक्षकांप्रमाणे ग्रामीण भागातील मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी जरूर शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.